मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रचाराचा धुराळा उडाला आहे. या ठिकाणी अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या. या सभामध्ये उद्या 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची सभा होणार आहे. मंचरमध्ये या सभेची जी काय आहे मंचर ST स्टँडच्या समोरच मोठी जय्यत तयारी चालू आहे. या ठिकाणी उद्या 12 वाजता सभा आयोजित केली आहे. या सभेचं नियोजन जे केलं आहे ते आंबेगाव तालुका शिंदे शिवसेना पक्षाच्या वतीने या सर्व सभेचं नियोजन करण्यात येत आहे. तसं पाहायला गेलं तर मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचं एक स्वतंत्र पॅनल या ठिकाणी उभं राहिलं आहे. मोठ्या ताकदीने सध्या शिंदे यांची शिवसेना या ठिकाणी लढत असून सध्या तर पाहता मतदारांमध्ये शिंदे साहेब या ठिकाणी येणार म्हणून मोठी उत्सुकता आहे. कशा पद्धतीने या सर्व सभेचं नियोजन केलं जात आहे, आपल्यासोबत युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. साहेब, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी नियोजन केलं, काय सांगा?
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले 2.5-3 वर्ष आपल्या महाराष्ट्रातील जनतेने पाहिलेलं आहे आणि विशेष करून आमच्या मंचर शहराला एक राज्याच्या आणि देशाच्या एक उंचीवर नेण्याचं काम खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे यांनी केलं. 100 कोटींपेक्षा अधिकचा निधी या शहराला दिला आणि नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. खऱ्या अर्थानं आज तुम्ही बघितलं की राज्यामध्ये अनेक नगरपंचायती आहेत, परंतु मंचर एवढी नगरपंचायत अशी एकमेव आहे की पहिल्यांदा 100 कोटीपेक्षा अधिकचा निधी मिळाला, परंतु प्रशासकीय राजवट असल्यामुळं त्या निधीचा विनियोग कशा पद्धतीने झाला आज नागरिक त्यामध्ये त्या ठिकाणी वारंवार चर्चा करतायत. परंतु आता खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे यांच्या स्वप्नातील मंचर उभं करण्याची संधी शिवसेनेच्या टीमला त्या ठिकाणी मिळते आणि या ठिकाणी पॅनलचे जे प्रमुख आहेत दत्ताभाऊ गांजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पत्नी आणि खऱ्या अर्थानं महिलांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं नाव ज्यांचं राहिलेलं आहे, सामाजिक प्रश्नांची ज्यांना जाण आहे त्या राजश्रीताई गांजाळे असतील आणि इतर सर्व प्रभागांमध्ये 16 नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत, आज प्रचाराची राळ त्या ठिकाणी उठलेली आहे. लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतोय आणि या सर्व उमेदवारांच्या पाठीवर शाबासकी, पाठीवर थाप देण्यासाठी उद्या आपल्या सर्वांचे लाडके आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथभाई शिंदे साहेब उद्या आपल्या मंचर नगरीमध्ये दुपारी 12 वाजता येणार आहे. मंचरकरांना उत्कंठा लागून राहिली होती की साहेबांना आम्हाला भेटायचं आहे, ज्या साहेबांनी आमच्या मंचरसाठी एवढा भरभरून निधी दिला आहे. आजपर्यंत मंचरमध्ये या निमित्तानं साहेबांना येण्याची संधी मिळाली नाही एवढा निधी देऊन देखील, परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने का होईना त्या ठिकाणी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ उद्या येतोय आणि खऱ्या अर्थानं शिवसैनिकांमध्ये बळ संचारलेलं आहे, 12 हत्तींचं बळ संचारलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्या स्वागताची शिवसैनिक नव्हे तर मंचरकर ग्रामस्थ जल्लोषामध्ये तयारी करतायत. निवडणूक आमच्यासाठी गौण आहे, मात्र एकनाथभाई शिंदे ज्यांनी मंचरला एक वैभव देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी काल परवापासूनच
आता सध्या तर 12 वाजता साहेब येणार आहेत. तसं पाहिलं कशा पद्धतीने तुम्ही तयारी केलेली आहे, ठिकाणाची माहिती काय आहे, त्याबद्दल काय सांगा.
12 वाजता त्या ठिकाणी साहेब आपल्या अण्णासाहेब आवटे महाविद्यालयातील जे हेलिपॅड आहे तिथून साहेब उतरतील आणि तिथून मोटारीने या ठिकाणी या सभास्थळी येतील आणि सभास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या मंचरच्या ग्रामस्थांना ते संबोधित करणार आहेत आणि त्या ठिकाणी सभास्थानी जो काही शिवसैनिकांनी त्यांच्या स्वागताची जल्लोषात तयारी केलेली आहे ते देखील तुम्ही बघू शकता की आज या ठिकाणी स्टेज उभारले जाते.
आज आपण या ठिकाणी पाहू शकतो की मंचर ST stand शेजारचा हा मोठा परिसर आहे. आपण इथं माझ्या शेजारी पाहू शकता की हा जो आहे हा पारस लॉजचा हा सगळा परिसर आहे. माझ्या इकडल्या पाठीमागच्या बाजूला दक्षिणेच्या बाजूला हे मंचर ST stand आहे आणि ह्या स्टँड शेजारचाच हा मोठा परिसर या ठिकाणी जे आहे साहेब एकनाथभाई शिंदे यांची सभा होणार आहे. काय सांगाल, किती लोक या सभेसाठी जमू शकतात, काय असणार या ठिकाणची परिस्थिती?
एकनाथभाई शिंदे यांच्या सभेला किती लोक जमू शकतात हा आकडा मोजणारा तरी अजून माणूस तर जन्माला आलेला नाही. कारण तुम्ही बघितलं की ही ग्रामपंचायतसारखी निवडणूक आहे, छोटी निवडणूक आहे, ही काय तालुक्याची निवडणूक नाही. त्यामुळं अवघे मंचरकर या सभेला असतील आणि उद्या तुम्हाला दिसेल का तुडुंब गर्दी. ही गर्दी म्हणजे नुसती काय दाखवणारी गर्दी नसेल तर ही एकनाथभाई शिंदे आणि शिवसैनिकांवर, शिवसेनेवर प्रेम करणारी गर्दी आणि अवघं मंचर या ठिकाणी आलेलं दिसेल. आणि विकासाचं नवं विजन घेऊन आमचे जे नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत, राजश्रीताई गांजाळे असतील किंवा इतर आमचे 16 उमेदवार असतील, त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी ही सभा निश्चितपणे असेल. कुणाच्या सभा कशा होतात, काय होतात त्याच्याशी मंचरकरांना काही देणं घेणं आता उरलेलं नाही. आता फक्त विजयाचा शिक्का मारणं फक्त बाकी आहे, एवढंच फक्त राहिलं आहे. मनामनामध्ये आणि घराघरामध्ये त्या ठिकाणी धनुष्यबाण आहे. निश्चितपणे आपले किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे असतील, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे देवीदासजी दरेकर असतील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अजितराव चव्हाण असतील, तालुका प्रमुख प्रवीणराव थोरात पाटील असतील, कल्याणराव असतील, आमचे योगेशराव असतील, या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी देखील त्या ठिकाणी प्रचारामध्ये तुम्हाला सक्रिय होताना दिसत आहेत. खऱ्या अर्थानं आज मंचर तसं बघितलं तर एक सत्ता केंद्र राहिलेलं आहे.
तालुक्यामध्ये 35-40 वर्ष शिवसेनेची एक अतिसत्ता या ठिकाणी राहिलेली आहे आणि निश्चितपणे मंचरकर ह्या वेळेला शिवसेनेच्या हातामध्ये ती सत्ता देणार आहेत. आणि दत्ताभाऊ गांजाडे तुम्ही बघितलं असेल की एक चांगला चेहरा जो पॅनल प्रमुख म्हणून त्या ठिकाणी ते काम करतायत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम असेल, सरपंच असताना त्यांनी केलेलं काम असेल, सर्वसामान्य कुटुंबाप्रमाणे पर्यंत त्यांची जोडली गेलेली नाळ असेल, अनेक पॉझिटिव्ह राजकारण, कुठल्याही प्रकारचं दुहीचं विषाचं राजकारण त्यांनी आजपर्यंत केलं नाही. त्यामुळं सर्व पक्षातले लोक त्यांच्यावर प्रचंड प्रेम करतायत आणि पक्ष, जात, धर्म, पंथ विसरून त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक प्रेम करतायत. आणि एकनाथबाईंची शिकवण आहे की सामान्य लोकांसाठी दिवस रात्र करा, तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहा. अशाच पद्धतीने आमचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी रात्रीचा दिवस करतायत. आणि उद्या साहेब ज्यावेळेला इथे येतील त्यावेळेला तालुक्यातील नव्हे, मंचर शहरातील नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील लोकांना विजयावर शिक्कामोर्तब झालेले या ठिकाणी दिसेल. आणि या पहिल्या निवडणुकीमध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा भगवा, दिघे साहेबांच्या विचाराचा भगवा आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भगवा फडकलेला तुम्हाला मंचर नगर पंचायतवर नक्की दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच हे जर पाहायला गेलं तर ह्या मंचरमध्ये ज्या काही सभा झाल्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, अजित पवार पक्ष, भाजपची युती असणारे त्यांचीही सभा झाली, त्याही सभेला मोठी गर्दी होती. त्यानंतर महाविकास आघाडीची सभा झाली, त्याही सभेला गर्दी होती. मात्र हे सगळं पाहता उद्या या ठिकाणी 12 वाजता एकनाथभाई शिंदे यांची सभा होणार आहे. मात्र सभेनंतर ह्या होणाऱ्या गर्दीच्या माध्यमातून अनेक विजयाची गणितं आखली जातात. उद्या 12 वाजता या ठिकाणी नक्की विजयाचं काय गणित असणार आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.